मित्रांनो, तुम्हाला जर एज्युकेशन पर्पजसाठी किंवा ॲडमिशन प्रोसेससाठी non creamy layer certificate लागत असते तर हे non creamy layer certificate तुम्हाला जर एका दिवसामध्ये पाहिजे असेल किंवा सेम डेटला जर पाहिजे असेल तर तुम्ही स्वतः घर बसल्यासुद्धा काढू शकता. अशा पद्धतीची सुविधा सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपले सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही हे काढू शकता. बरेच जण म्हणतात की यावरून जे काही सर्टिफिकेट आहे ते मिळत नाही. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मित्रांनो 0 दिवसामध्ये कशा पद्धतीने सर्टिफिकेट काढलं जाते याबद्दलची माहिती सांगणार आहे. तर यासाठी तुम्हाला जी काही पावती आहे ती पावती घेऊन तुम्हाला SDO ऑफिसला जावं लागते, त्यांना सांगावं लागते तशा पद्धतीचं तुमचं जे काही कॉन्सर्न आहे आणि त्यानंतर तुमचं जे काही सर्टिफिकेट आहे ते दिलं जाते.
यासाठी सुरुवातीला या पोर्टलवरती यायचं आहे, आपले सरकारवरती. इथे आल्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल यासाठी तर नवीन न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि अकाउंट तयार करून तुम्हाला नॉन क्रिमिनलचा फॉर्म भरायचा आहे. त्यासाठी कोणते कागदपत्रे लागतात इत्यादीसाठी संपूर्ण असा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे सविस्तर माहितीचा, तो तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये सर्व जे काही अप्लाय करायची प्रोसेस आहे ती सांगण्यात आलेली आहे. अकाउंट तयार करण्यापासून तर ते तुम्ही व्हिडिओ पाहून तुमचं अकाउंट तयार करून घ्या आणि अप्लाय करून टाका. अप्लाय केल्यानंतर तशा पद्धतीने तुम्हाला अप्लाय करायचं आहे व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे. त्यानंतर अप्लाय केल्यानंतर इथे मी तुम्हाला दाखवतो आता लॉग इन करून डायरेक्ट, जेणेकरून मोठा व्हिडिओ होणार नाही. ऑलरेडी आपण यावरती अप्लायची प्रोसेस पाहिलेली आहे. तर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन करून तुमचं अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा तुम्ही असाल तर ते पण तुमच्या पॅरेंट्सच्या नावाने, तुमच्या वडीलधाऱ्या वडिलाच्या नावाने अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी इथे लॉग इन करतो. याच्या अगोदरची प्रोसेस तुम्हाला जे आहे ते सर्व करून घ्यायची आहे. तर इथे मी लॉग इन केलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. लॉग इन केल्यानंतर इथे करंट स्टेटसमध्ये जे आहे ते अप्रूव्ह होऊन आलेलं आहे सर्टिफिकेट, ॲप्लिकेशन IDसुद्धा आहे आणि सर्व्हिस नेम आहे non creamy layer. तर अशाच पद्धतीने तुम्ही डोमासाईल, income certificate, caste certificate असेल ते काढू शकता. तर याच्यामध्ये डेट पाहू शकता पेमेंटची, 5 जून 2023ला आपण हे अर्ज केला होता नॉन क्रिमिलेअरसाठी. तर पाहू शकता मॅक्झिमम 21 दिवसाचा कालावधी होता. 21 दिवसात जर आलं नाही तर तुम्हाला अपीलसुद्धा करता येते. अपील कशा पद्धतीने करायची यावरती सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. ॲक्च्युअल सर्व्हिस डिलिव्हरी डेट पाहू शकता 6 जून 2023. तर मध्ये एका दिवसामध्ये हे सर्टिफिकेट आपल्याला मिळालेलं आहे, अप्रूव्ह झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला जर इथे नाही मिळालं 21 दिवसामध्ये सर्व डॉक्युमेंट असूनसुद्धा किंवा मॅक्झिमम कोणतंही सर्टिफिकेट असेल आणि मॅक्झिमम लिमिट संपली असेल तर थर्ड अपील किंवा अपील कशा पद्धतीने करायची त्या अपीलचा ऑप्शनसुद्धा आहे. त्या अपीलवरती तुम्ही क्लिक करून अपील करू शकता. आणि जर तुमचं काही कारणास्तव रिजेक्ट आला, रिजेक्शनमध्ये तर पेंडिंग युजर ॲक्शन इथे तुम्हाला एक रेड कलरचा ऑप्शन दिसेल रिअपलोड डॉक्युमेंटचं. तर हे डॉक्युमेंट कशा पद्धतीने रिअपलोड करायचे, तुमचं काही कारणास्तव रिजेक्ट झाला तर go to the departmental dashboard या ऑप्शनवरती क्लिक करून ते सुद्धा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर सविस्तर अशी सर्व व्हिडिओची प्लेलिस्ट जी आहे तुम्हाला आपले सरकार प्रमाणपत्र ही प्लेलिस्ट जी आहे ती चेक करून घ्यायची आहे. तर मी ते डाउनलोड करून दाखवतो, income डाउनलोड करून दाखवतो non creamy layer certificate एका दिवसामध्ये आपलं आलेलं आहे. तुम्हीसुद्धा एका दिवसामध्ये काढू शकता. ॲडमिशनसाठी हे तुम्हाला लागणार आहे. तर बऱ्याच जणांना हे ॲडमिशनसाठी जे आहे ते सर्टिफिकेट लागते.
जेणेकरून कमी वेळामध्ये त्यांना कसं काढता येईल, तर हे व्हिडिओची मदत त्यांना होणार आहे. तर हे डाउनलोड करून आपण घेतलेलं आहे सर्टिफिकेट. याच्यावरती नाव येणार आहे विद्यार्थ्यांचं, त्याच्यानंतर त्यांच्या वडिलाचं नाव येणार आहे, सन ऑफ, याच्यामध्ये ॲड्रेसमध्ये गाव, तालुका, डिस्ट्रिक्ट आणि कोणत्या कॅटेगरीचं हे सर्टिफिकेट आहे आणि कोणाला इश्यू करण्यात आलेलं आहे हे तुम्ही संपूर्ण माहिती वाचू शकता. तसेच याचे जे काही एक्सपायरी किंवा आपण त्याला व्हॅलिड कधीपर्यंत ते पाहू शकता, 31 मार्च 2026पर्यंत, म्हणजे 3 वर्षासाठी असते हे. आणि याच्यावरती तुम्हाला जे काही डिपार्टमेंटचा शिक्का आहे तहसील ऑफिसचा ते घ्यावा लागतो, अन्यथा काही ठिकाणी हे सर्टिफिकेट जे आहे ते जे काही मान्य आहे ते होत नाही. तर याच्यावरती तुम्हाला जे काही आवक जावकमध्ये SDO ऑफिसमध्ये जाऊन याच्यावरती आउटवर्ड नंबर टाकून आणायचा आहे आणि याच्यावरती शिक्का आणायचा आहे, म्हणजे तुम्ही याला कुठेही यूज करू शकता. त्यानंतर याला जे काही सिग्नेचर आहे ते ऑटोमॅटिक झालेले आहे, याच्यावरती ई साईन झालेली आहे. तर अशा पद्धतीने हे सर्टिफिकेट आहे होतं आपलं. तर याला तुम्ही जे आहे ते लॅमिनेशन करून किंवा तुम्ही याला यूज कुठेही करू शकता. तर हे फक्त एका दिवसामध्ये सर्टिफिकेट आपण काढलेले आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हीसुद्धा घर बसल्या एका दिवसामध्ये हे non creamy layer certificate कुठेही न जाता कशा पद्धतीने काढायचं याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. या संदर्भात काही अडचणी असतील तर प्रश्न विचारू शकता. धन्यवाद.